सहा वाजून पाच मिनिटं झाली आहेत. ऐकूया नमस्कार परभणी अंतर्गत विचार शलाका. आज यामध्ये इंद्रधनुष्य याविषयी ॲडव्होकेट कविता मानधने यांचे विचार आपण ऐकूयात.
इंद्रधनुष निसर्ग व त्याचे विविध आविष्कार नेहमीच तुम्हा आम्हाला थक्क करत आले आहेत. त्यातीलच एक खास व रंगबिरंगी आविष्कार म्हणजेच इंद्रधनुष्य. इंद्रधनुष्य आपणा सर्वांनाच माहिती आहे, पण कशा प्रकारे तयार होतो हा इंद्रधनुष्य? इंद्रधनुष्य पाहणे हा एक सुखकारक अनुभव आपण नेहमीच अनुभवत असतो. इंद्रधनुष्यातील सातही रंग निसर्गाचे रंगबिरंगी सौंदर्यच जणू सिद्ध करतात. सूर्यकिरण व पाण्याचे थेंब यांचे ज्या ज्या वेळेस मिलन होते त्या त्या वेळेस इंद्रधनुष्य तयार होते. म्हणजेच जेव्हा हे पावसाचे थेंब सूर्यप्रकाशावर किंवा सूर्यकिरणांवर आदळतात तेव्हा ती किरणे सात रंगांमध्ये विभागले जातात व त्यासच आपण इंद्रधनुष्य म्हणून पाहतो. आणि जे इंद्रधनुष्य आपण पाहतो ते जवळपास नेहमीच अर्धवर्तुळाकारात पाहतो, पण प्रत्यक्षात इंद्रधनुष्य पूर्णपणे गोलाकार असतो. असे गोलाकार इंद्रधनुष्य पाहण्यासाठी आपल्याला खूप उंचावर जावे लागते. ज्या ज्या वेळेस हे इंद्रधनुष्य आकाशात तयार व्हायला लागते तेव्हा त्याचा आकार गडद चंद्रासारखा दिसतो. इंद्रधनुष्य हे नेहमी सूर्याच्या विरुद्ध दिशेला बनलेला पाहण्यात येईल. संध्याकाळच्या वेळेस पूर्व दिशेला तर सकाळच्या वेळेस पश्चिम दिशेला दिसतो. विमानात प्रवास करत असताना इंद्रधनुष्य बऱ्याचदा पूर्ण गोलाकारही दिसतो. सूर्यकिरणे पावसाच्या थेंबावर पडले की बेचाळीस अंशाच्या कोनात परावर्तित होतात, म्हणूनच पावसाळ्यात इंद्रधनुष्य अधिक प्रमाणात दिसतात. परावर्तन, अपवर्तन आणि फैलाव या प्रक्रियेमुळे इंद्रधनुष्याची निर्मिती होते. कधी कधी रात्री सुद्धा इंद्रधनुष्य दिसतो. यात सूर्याऐवजी चंद्रकिरणे परावर्तित होतात, म्हणूनच याला मुनबो असे म्हणतात. इंद्रधनुष्य कधी कधी एकावर एक अशी दोन दिसतात, तर कधी कधी तिहेरी इंद्रधनुष्य सुद्धा दिसतो. इंद्रधनुष्याचा शोध कोणी लावला? इंद्रधनुष्य पाहणारी आणि त्याबद्दल लिहिणारी पहिली व्यक्ती निश्चितपणे कोणालाच माहित नाही किंवा कोणी एक नाही, पण काही ऐतिहासिक नोंदी आहेत. त्याप्रमाणे प्राचीन संस्कृती व त्यांच्या साहित्यात व पुराणा कथांमध्ये इंद्रधनुष्याचे संदर्भ आहेत. उदाहरणार्थ ग्रीक तत्वज्ञानी अरिस्टॉटलने तीनशे पन्नास ईसापूर्व त्याच्या हवामानशास्त्र या ग्रंथात इंद्रधनुष्याबद्दल लिहिलेले आहे. इसवी सन पासष्टच्या सुमारास रोमन तत्वज्ञानी सेनेका the younger याने या कल्पना मांडल्या आहेत आणि नॅचरलिस्ट क्वेस्टिओन्सच्या पुस्तक एक मध्ये त्याची चर्चा केली आहे. सेनेकाचे तर्कशास्त्र त्या काळात खूप पुढे होते. अगदी शतकांनंतर प्रिझम प्रभावाचा न्यूटनच्या शोधाची पूर्वसूचना तिथे दिली गेली होती. विचारवंत, तत्वज्ञानी आणि निसर्गवाद्यांनी इंद्रधनुष्याच्या घटनांचा अभ्यास केला. त्याचे स्वरूप केवळ आकाशातच नाही तर इतर सेटिंग्जमध्ये देखील आहे. वैशिष्ट्यपूर्ण रंग चमकण्याच्या त्याच्या बाबतीत पाण्याची वाफ किंवा थेंब आणि सूर्यप्रकाश हे आवश्यक असते. शेवटी प्रिझमसह आकाशाचे विभाजन करून आयझॅक न्यूटनने दाखवून दिले की पांढरा प्रकाश हा रंगाच्या स्पेक्ट्रमचा बनलेला आहे. इंद्रधनुष्याचे रंग ज्या क्रमाने दिसतात त्या क्रमाने कधीच भिन्न नसतात आणि ते नेहमी एकाच क्रमाने दिसतात, हेही त्यांनी पाहिले आणि सिद्ध केले. त्यांनी प्रास्ताविक केले की स्पेक्ट्रममध्ये सात रंग असतात: लाल, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, इंडिगो आणि व्हायलेट. आपल्या प्राचीन योगिक परंपरांमध्ये मानवी शरीर हे चक्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जटिल ऊर्जा केंद्रांचे टेपेस्ट्री असल्याचे मानले जाते. सूक्ष्म ऊर्जेचे हे फिरणारे भोवरे आपल्या शारीरिक, भावनिक आणि आध्यात्मिक कल्याणाच्या विविध पैलूंवर नियंत्रण ठेवतात. या मनमोहक प्रणालीच्या केंद्रस्थानी चक्र रंगाचे डोलायमान स्पेक्ट्रम आहे. इंद्रधनुष्यात असलेल्या प्रत्येक रंगालाही विशेष अर्थ आहे. हे इंद्रधनुष्याचे रंग व आपली चक्र प्रणाली हे एकमेकांशी कसे पूरक आहे हे आपण ऐकूया. इंद्रधनुष्याच्या पहिल्या क्रमांकावर आहे लाल रंग. मानवाच्या मणक्याच्या पायथ्याशी स्थित मूलाधार चक्र लाल रंगाशी संबंधित आहे. ही मातीची छटा भौतिक जगाशी असलेले आपले कनेक्शन व सुरक्षितता आणि स्थिरतेची भावना दर्शवते. इंद्रधनुष्याच्या दुसऱ्या क्रमांकावर आहे केशरी रंग. नाभीच्या अगदी खाली स्थित पवित्र स्वाधिष्ठान चक्र केशरी रंगाद्वारे दर्शविले जाते. हा रंग आपल्या सर्जनशीलता, लैंगिकता व भावनिक अभिव्यक्तीशी जोडलेला आहे. इंद्रधनुष्याच्या तिसऱ्या क्रमांकावर आहे पिवळा रंग. आपले मणिपूर चक्रही पिवळ्या रंगाशी संबंधित आहे. हा रंग आपली वैयक्तिक शक्ती, स्वाभिमान आणि हेतू दर्शवतो. जेव्हा हे चक्र समतोल असते तेव्हा आम्हाला आत्मविश्वास, प्रेरणा आणि निर्णायक कृती करण्यास सक्षम वाटते. इंद्रधनुष्याच्या चौथ्या क्रमांकावर असलेल्या हिरव्या रंगाचे संबंध मानवी हृदयाजवळ स्थित असणाऱ्या अनाहत चक्राशी जोडले जाते, कारण ते चक्रही हिरव्या रंगाने दर्शविले जाते. हा पोषण देणारा रंग आपल्याला प्रेम, सहानुभूती आणि आपल्या नातेसंबंधामध्ये सुसंवाद शोधण्याच्या क्षमतेशी जोडलेला आहे. पाचव्या क्रमांकावर असलेला निळा रंग, हा रंग विशुद्ध चक्राशी संबंधित आहे. हे सुखदायक रंग आपल्या आत्म अभिव्यक्ती, संवाद आणि आपले सत्य बोलण्याच्या क्षमतेशी जोडलेले आहे. जेव्हा हे चक्र समतोल असते तेव्हा आपण आपले विचार आणि भावना स्पष्टपणे आणि प्रामाणिकपणे व्यक्त करू शकतो. सहाव्या क्रमांकावर आहे इंडिगो, नीलवर्ण. ही खोल अंतर्ज्ञानी छटा आपल्या अंतर्ज्ञान कल्पना शक्तीशी व आध्यात्मिक जाणीवांशी जोडलेली आहे. आज्ञाचक्र आपल्याला आपल्या आंतरिक शहाणपणामध्ये प्रवेश करण्यास आणि मोठे चित्र पाहण्याची परवानगी देतो. सर्वात आतील वॉयलेट किंवा पांढरा, डोक्याच्या शीर्षस्थानी स्थित सहस्रार चक्र वॉयलेट किंवा पांढऱ्या रंगाशी संबंधित आहे. हा प्रकाशमय रंग दैवी शक्तींशी आपला संबंध, आपल्या हेतूची भावना आणि आपल्या आध्यात्मिक उत्कर्षाचे प्रतिनिधित्व करतो. जेव्हा हे चक्र समतोल असते तेव्हा आपल्याला विश्वाशी आणि आपल्या उच्च आत्म्याशी एकतेची खोल भावना जाणवते.
तेव्हा आत्ताच आपण इंद्रधनुष्य याविषयी ॲडव्होकेट कविता मानधने यांचे विचार ऐकले विचार शलाका या कार्यक्रमाअंतर्गत.